गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आज एक विशेष माहिती घेऊन आली आहे. विशेष माहिती म्हणजे अशी, आपले एक अनुभवधारक आहेत श्री उत्तमराव श्यामरावजी देसाई, भाट नागन्नूर, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटका येथील. तर या श्री भक्तांनी आपल्या कर्नाटकामध्ये श्री माऊलींचे, श्री गजानन महाराजांचे उपासना केंद्र सुरू केले आहे. तर हे उपासना केंद्र कसे निर्माण झाले, या उपासना केंद्रामध्ये असणाऱ्या माऊलींच्या पादुका तसेच माऊलींचा मुखवटा त्यांना कशा प्रकारे प्राप्त झाला याबद्दलचा खूप छान असा अनुभव त्यांनी आपल्याला पाठवला होता. तो आपल्या चॅनलवर प्रसारित पण झालेला आहे. सध्या तुम्हाला स्क्रीनवर एक थंबनेल दिसतोय, त्याच अनुभवाचं हे थंबनेल आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन ते नक्की बघू शकता. तसेच वर इकडे I button येत आहे, तर त्यावर क्लिक करूनही तुम्ही तो अनुभव बघू शकता. आज तुम्हा सर्व श्री भक्तांना भेटण्याचे कारण असे की उत्तमदादांनी एका भव्य महापारायण सोहळ्याचे आयोजन केले आहे आणि या सोहळ्याची माहिती देणारा एक व्हिडिओ तुम्ही बनवू शकता का, अशी त्यांनी मला विचारणा केली असता त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आज तुमच्याकरिता हा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर हा भव्य दिव्य एक दिवसीय पारायण सोहळा 1111 श्री भक्तांच्या उपस्थितीमध्ये करण्याचे उत्तमदादांनी योजिले आहे. हा पारायण सोहळा दिनांक 5 ऑक्टोबर 2025ला आयोजित केलेला आहे. व्यासपीठ चालक म्हणजेच श्री गजानन विजय ग्रंथाचे वाचन सौ शीतलताई संजय आकोटकर यांच्या मधुर वाणीतून संपन्न होणार आहे. तसेच या महापारायण सोहळ्याला विशेष व्यक्तींची उपस्थिती लाभणार आहे. या प्रमुख उपस्थितीमध्ये आहेत सौ सविताताई सुनील देशमुख, अंबेजोगाई, बीड, श्री हरिभक्त परायण जय महाराज देऊळगावकर, श्री संत गजानन महाराज चरित्र कथाकार ते आहेत वाशिम जिल्ह्यातील, त्यानंतर प्रेरणास्थान आहे श्री shashikant dada pokale, वापी, गुजरात. शशिकांत दादांना बरेच लोक ओळखत असतील, म्हणजे विशेषतः मी ओळखते म्हणून सांगितलं. श्री अमित बाळासाहेब माने, गजानन महाराज मंदिर, kolhapur. या सर्व श्री भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा महापारायण सोहळा पार पडणार आहे. तसेच येथे सर्व भक्तांसाठी अल्पोपहार व महाप्रसादाची सोयही करण्यात आलेली आहे. विशेषतः बाहेरगावावरून येणाऱ्या भक्तांच्या राहण्याची उत्तम सोय दादांनी निःशुल्कपणे केलेली आहे. बाहेरगावावरून येणाऱ्या भक्तांना पारायणाच्या आदल्या दिवशी म्हणजेच शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर 2025ला येथे उपस्थिती लावायची आहे. तुमच्या राहण्याची, जेवणाची उत्तम सोय दादा करणार आहेत. फक्त जाणे येणे हा तुमचा स्वखर्च असणार, याची सर्व भक्तांनी नोंद घ्यावी. आता आपण या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार ते बघूया. सकाळी 7 वाजता पारायणास सुरुवात, सकाळी 10 वाजता अल्पोपहार, दुपारी 1 वाजता पारायण सांगता व महाआरती आणि दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनंतर लगेचच महाप्रसादाला सुरुवात होईल. तर हे भव्य दिव्य पारायण कोठे होणार आहे तर बघूया. पारायण स्थळ शुभम मंगल कार्यालय, म्हाकवे, तालुका कागल, जिल्हा kolhapur, आप्पाचीवाडी रोड. तर हे पारायण kolhapur जिल्ह्यामध्ये होणार आहे. ज्या श्री भक्तांना या पारायणाला उपस्थिती लावायची आहे त्यांनी नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी स्क्रीनवर येणाऱ्या कुठल्याही नंबरवर संपर्क साधला तरीही चालेल. महत्त्वाची सूचना, सर्व श्री भक्तांनी आपला श्री गजानन महाराज विजय ग्रंथ सोबत घेऊन येणे. तर बघा, या महापारायण सोहळ्यासाठी विविध जिल्ह्यातून, विविध गावातून श्री भक्त उपस्थिती लावणार आहेत. शक्य असेल तर या महापारायण सोहळ्याचा जरूर भाग व्हा. मलाही हा सोहळा बघायला फार आवडले असते, पण नाईलाजास्तव मी तेथे येऊ शकत नाही. उत्तमदादांनी आग्रहाचे निमंत्रण दिले, माझी आठवण ठेवून मला त्यांनी निमंत्रण दिले, त्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप आभार.
तर आपल्या श्रींची प्रचिती या चॅनलवर आपण या महापारायण सोहळ्याची माहिती देणारा हा व्हिडिओ आज बघितला. तर एरवी आपण आपल्या या श्रींची प्रचिती चॅनलवर श्री गजानन महाराजांचे भक्तांना येणारे अनुभव बघत असतो. ते अनुभव तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढे येणारे सर्व अनुभव तुम्हाला ऐकता येतील. आपल्या चॅनलवर जवळपास 30 ते 35 अनुभव अपलोड झालेले आहेत, तर ते बघण्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या. तुमच्याकडेही जर माऊलींचे काही अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोचवा. हे अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, तर त्या नंबरवर तुम्ही मला तुमचे अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज सेंड करू शकता. शक्य नसेलच तर ऑडिओ स्वरूपातही तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता. तसेच तुम्हाला तुमचे नाव न सांगता जर आपला अनुभव इतर श्रीभक्तांपर्यंत पोहोचवायचा असेल तर तेही आपल्या या एकमेव चॅनलवर शक्य आहे. तुम्ही तुमचं नाव न सांगता फक्त एक श्रीभक्त म्हणून तुमचा अनुभव इतर भक्तांपर्यंत पोहोचवला जाईल. त्यामुळे निसंकोचपणे तुमचे कुठलेही अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. चला तर मग भेटूया एका नवीन अनुभवासोबत किंवा मांदियाळीसोबत. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.